भ्रष्टाचार इथे आपल्याला म्हणजे लहान मित्र मैत्रिणींना कदाचित या शब्दाचा अर्थ माहित नसेल म्हणजे मला सुद्धा नाही माहिती कारण मी सुद्धा लहानच आहे पण बाबा बोलतात भ्रष्टाचार देश पोखरात चाललाय जेवढे इंग्रजांनी आपल्या देशाला नसेल लुटलं तेवढा ह्या भ्रष्टाचारांनी लुटले प्रत्येक साधनाच्या गोष्टीत गडबड गोंधळ भ्रष्टाचार घोटा ह्यांचे आहे करोड शंभर करोड हजार करोड हजारो करोड घोटाई बस घोटाई करून एवढा कचून ढेकडे देत नाही म्हणे जेवढी आपली लोकसंख्या आहे आणि जेवढी आपण सगळ्या गोष्टी टॅक्स भरतो हे पाहून आपण जगातले मासाचा कधीच बनायला हवं हो होत पण या घोटाई बाजांमुळे आपल्या देशाचं अतोनात नुकसान नुकसा होत नुकसा चाललंय जे आपल्या देशासाठी लढले ज्यांनी आपल्या देशासाठी आपल्या प्राणांची अवती दिली त्यांच्या डोक्यात दिवसाचं एकच गोष्ट असेल माझा भारत स्वतंत्र कसा होईल आणि या मोठ्या बाजूंच्या डोक्यात दिवस रात्र एकच गोष्ट असेल आपल्या सदरोड भारताला लुटून कुपोषित कस केलं जाईल आणि हे सगळं ते आरामात करू शकतात कारण त्यांना माहित आहे भारतातील भोई भाबडी जनता गांधीजींच्या तीन मकड्यांप्रमाणे आहे ते का आपल्या भ्रष्टाचारांबद्दल बोलणार नाहीत ऐकणार नाहीत आणि बघणार नाहीत कारण ते स्वतःच्या समस्यांमध्ये बुडालेले असतात बरेच लोक देशाला सामान्य दे जनतेला लुटून परदेशात सेटल होतात ह्या भ्रष्टाचाराबद्दल बाबा थोड्या थोड्या शिकवत असतात पण मला तर जास्त काही कळत नाही कारण मी तर लहानच आहे ना पण भारताला ऐकू नका बद्दल बोलू नका असलं माकड बनून जगायला मला चालणार नाही माझ्यासाठी राष्ट्रप्रथम राष्ट्र सर्वोत्तम मी या व्यवस्थेविरुद्ध नक्की लढेल धन्यवाद माफ करा मी तुम्हाला सुरुवातीला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छाच दिल्या नाही सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा जय जवान जय जै किसान जय हिंद जय जै महाराष्ट्र बोला भारत